सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवल्यात सुमारे दीड कोटी रुपये किमतीच्या पैठणी साडींची चोरी झाली आहे. येवल्यातील प्रसिद्ध लक्कडकोट पैठणी येथे पहाटेच्या सुमारास दुकानाच्या मागील बाजू खिडकी तोडून आत प्रवेश करून शोरूममधील सीसीटीव्हीचे डीव्हीआरसह तब्बल दीड कोटी रुपयाच्या साड्या अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्या आहे. दरम्यान येवला शहर पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी त्यांनी धाव घेऊन पोलीस तेथे दाखल झाले. तसेच मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक Dheeraj Prakash Mahajan, P S I Dinesh Lokhande यांनी पोलिसांनी nashik येथील श्वान पथक, फिंगर पथक यांनीही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास येवला शहर पोलीस करीत आहेत.
अ, काय प्रकार घडला? तुमच्या दुकानात किती रुपयांची पैठण्यांची चोरी झाली आणि कोणत्या कोणत्या पैठण्या चोरी गेल्या?
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचे संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेलेत. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेलेत. मागे एकदा अशीच एकदा एस एस के मोबाईलमध्ये सुद्धा अशाच प्रकारची चोरी झाली होती आणि माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे तर त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.